नमस्कार, आज आपण इथे तुरीच्या डाळीचं वाटपाची फोडणीची डाळ बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही डाळ तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल. एक वाटी तुरीची डाळ आपण भिजवून घेतलेली. त्याच्यानंतर डाळ शिजताना पाव चमचा हळद, जिरे आणि एक चमचा आपण तेलाचा वापर केलेला. डाळ व्यवस्थित अशी शिजल्यानंतर आपण इथे शेवग्याच्या शेंगांचा वापर केलेला आहे. शेवग्याच्या शेंगासुद्धा छान शिजलेल्या आहेत. आता एक आपण वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी ओलं खोबरं घेणार आहोत. इथे ओल्या खोबऱ्याचाच वापर करा, ओल्या खोबऱ्यामुळे छान अशी चव येते. एक छोटा कांदा, 3 ते 4 आपण इथे लसणाचा वापर करणार आहोत. तर छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे आवडत असल्यास तुम्ही मिरचीचा वापर करू शकता. मिरचीमुळे छान अशी चव येते. तर इथे आपण एक मिरचीचा वापर करणार आहोत. तर हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आता वाटण छान बारीक करून झालेलं आहे. वाटण बारीक करून झाल्यानंतर आपण ते डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता डाळीमध्ये आपण वाटण छान मिक्स करून झालेलं आहे. आता वरण आपण फोडणीला देणार आहोत. हे वरण तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. आता आपण डाळ फोडणीला देणार आहोत. पाण्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही लसूण पाकळ्या कमी अधिक जास्त वापरू शकता. त्याच्यानंतर बारीक चिरलेल्या मिरच्या आणि इथे आपण कढीपत्त्याचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण फोडणी छान खमंग अशी तयार करून घेणार आहोत. तर इथे आता फोडणी छान आपली तयार करून झालेली आहे. आता आपण फोडणीमध्ये इथे एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. तर इथे आता फोडणीमध्ये आपण टोमॅटो परतवून घेणार आहोत. फोडणी करताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवर आपण फोडणी छान खमंग अशी तयार करून घेणार आहोत. तर इथे आता टोमॅटो परतवून झालेला आहे. टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण इथे 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण डाळ फोडणीला देणार आहोत. मस्त खमंग अशी वाटपाची फोडणीची डाळ तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा. तर इथे आपण आता डाळ एकदा ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे वाटपाची फोडणीची डाळ तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा. तर इथे आता वरण एकदा आपण ढवळून झालेलं आहे. वरण ढवळून झाल्यानंतर आपण इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आता चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर वरण एकदा आपण ढवळून घेणार आहोत.
तर इथे आता वरण आपण 4 ते 5 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. साधारण वरणाला उकळ आल्यानंतर आपण इथे बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता 4 ते 5 मिनिटांसाठी आपण वरण छान उकळून घेणार आहोत. मस्त खमंग असं हे वाटपाचं फोडणीचं वरण तयार होतं. नक्कीच 2 घास जास्त जेवाल असं हे फोडणीचं वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील असं हे वरण तयार होतं. तर इथे आता मस्त खमंग असं हे वरण तयार करून झालेलं आहे. गॅस बंद करायचं आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे वाटपाचं फोडणीचं वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.